साईनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मंचर येथे 34वी वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी संगम गार्डन मंगल कार्यालय अवसरी फाटा येथे जयाभाभी गिरीश शेठ समदडिया यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी श्री साईबाबांच्या प्रतिमेला हार घालून पूजन कार्यक्रम संपन्न करून त्याचप्रमाणे स्वर्गवासी साईनाथ पतसंस्थेचे संस्थापक आणि माजी चेअरमन गिरीश शेठ समदडिया यांच्या प्रतिमेला हार घालून पूजन करून दिवंगत सभासद, संशोधक, शास्त्रज्ञ, सैनिक, कलावंत, शिक्षणतज्ञ, राजकीय नेते, कार्यकर्ते, खेळाडू तसेच ठेवीदार, कर्जदार आणि सभासद ग्रामस्थ जे अहवाल काळामध्ये यांचं दुःखद निधन झालं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी साईनाथ पतसंस्थेचे अध्यक्ष यांनी त्यांचं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की आपल्या श्री साईनाथ नागरी संस्थेची स्थापना ही 25 ऑगस्ट 1988 रोजी झाली. पतसंस्थेच्या प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात ही दिनांक 11 मार्च 1992 रोजी झाली. 238 सभासदांनी 20,000 रुपये भागभांडवलावर ही पतसंस्था सुरू केली होती. सभासदांच्या विश्वासाच्या बळावर पतसंस्थेने आता वटवृक्षामध्ये रूपांतरित होताना मला मनस्वी आनंद होतोय. परंतु अहवाल काळामध्ये दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी गिरीश शेठ समदडिया यांचं दुःखद निधन झालं. एक उत्कृष्ट नियोजक आणि मार्गदर्शक आधारस्तंभ हरपल्याचं दुःख आहेच, मात्र साईनाथ परिवाराला याच काळामध्ये आधार देण्याचं काम आपल्या सर्वांना करावं लागेल या भावनेतून चेअरमन पद स्वीकारावं लागलं. तसेच पतसंस्थेचे विद्यमान उपाध्यक्ष संजय शेठ जयवंतराव चव्हाण यांनी गिरीश शेठ समदडिया यांच्या निधनानंतर सुमारे एक वर्ष पतसंस्थेचं कामकाज समर्थपणे सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्जदार, ठेवीदार तसेच कर्मचारी वर्ग यांना सोबत घेऊन चालवलेला आहे. आज आपली सभासद संख्या 2132 असून सुमारे 200 कोटींच्या ठेवीकडे पतसंस्था सध्या वाटचाल करत आहे. सद्यस्थितीला 100 कोटी 62 लाख कर्जवाटापासून 66 कोटी रुपयांची पतसंस्थेची गुंतवणूक आहे. यावेळी पतसंस्थेचे अध्यक्ष श्रीमती जयाभाभी गिरीश शेठ समदडिया, उपाध्यक्ष संजय शेठ चव्हाण, संचालक नरेंद्र धुमाळ, वसंत बाणखेले, यावर आली मीर, मंगेश पवळे, नंदकुमार पडवळ, नीलम पोखरकर, श्वेता काळे, तय्यब जमादार, राजेंद्र थोरात सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होतं. यावेळी प्रमुख अतिथी मान्यवर म्हणून लाला अर्बन बँकेचे अध्यक्ष युवराज बाणखेले, आंबेगाव तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राजू इनामदार, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जे के थोरात, संचालक अल्लू इनामदार, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रियंका बाणखेले आणि गणेश देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उत्तमराव मेंगडे, तसेच सुभाष विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन ज्ञानेश्वर एल्बर, तसेच उद्योजक आशुतोष हिंगे, आंबेगाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष वळसे पाटील, पत्रकार विलास शेटे, प्रताप हिंगे, ज्येष्ठ पत्रकार DK Walse Patil यांनी सभेला मार्गदर्शन केलं. यावेळी चर्चेमध्ये अनेक सभासदांनी भाग घेतला. त्यामध्ये राजू इनामदार, नारायण निघोट, बाळासाहेब थोरात महाराज तसेच श्रीहरी हिंगे पाटील, भरत मेंगडे, गणपत कराळे. अहवाल वाचन हे पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप ताराचंद शर्मा यांनी केलं. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक हरिभक्त परायण अमित कातळे यांनी केलं. Uttam Taware, Zoom on news, Ambegaon.